नमस्कार, आपण पाहतात माय मराठी न्यूज. जाधववाडी येथील जळीत कुटुंबियांना स्वर्गीय एकनाथ काका प्रतिष्ठानची मदत. पुरंदर तालुक्यातील दिवे गावाजवळील जाधववाडी येथील कुमार सर्जेराव आडागळे यांच्या घराला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली होती. या आगीमध्ये अंदाजे चार लक्ष रुपयाच्या वस्तू जळून खाक झाल्या होत्या. ही बातमी समजताच स्वर्गीय एकनाथ काका प्रतिष्ठानचे अध्यक्ष संतोष जगताप यांनी या संसारोपयोगी वस्तू देऊन आडागळे परिवाराला मदतीचा हात दिलाय. यावेळी त्यांच्या समवेत स्वर्गीय एकनाथ काका प्रतिष्ठानचे सचिव हेमंत ताकवले, पुणे जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष सुनील लोणकर, सामाजिक कार्यकर्ते अंकुर शिवरकर, माधव शिवरकर, ग्रामपंचायत सदस्य निलेश जाधवराव, राजू आडागळे, श्रीकांत जाधवराव, भगवान आडागळे, सोमनाथ आडागळे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कुमार आडागळे, त्यांची आई जयश्री आडागळे आणि पत्नी करिश्मा आडागळे यांचे राहते घर हे जाधववाडी येथे आहे. हे तिघेही मजुरी कामानिमित्त सासवडला गेले होते. सायंकाळच्या सुमारास त्यांच्या घरामध्ये शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. शेजारील रहिवाशांनी आणि गावातील ग्रामस्थांनी ही आग आटोक्यात आणली. मात्र या दरम्यान घरातील महत्त्वाच्या वस्तू आणि अन्नधान्य जळून गेलं होतं. त्यामुळे त्यांचं चार लक्ष रुपयाचं नुकसान झालं होतं. आडागळे कुटुंबियावर आता उपासमारीची वेळ आली होती. हे पाहून स्वर्गीय एकनाथ काका प्रतिष्ठानच्या वतीनं मदत करण्यात आली. त्याचबरोबर पुणे जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती बाबाराजे जाधवराव, दिवेगावचे सरपंच योगेश टिळेकर, उपसरपंच सुमन टिळेकर, माजी उपसरपंच भारती आडागळे, ग्रामपंचायत सदस्य निलेश जाधवराव, गजानन आडागळे या जाधववाडीकर ग्रामस्थांनी देखील या घराला भेट देऊन आडागळे परिवाराला वस्तू आणि आर्थिक स्वरूपात मदत केली. त्याचबरोबर शासनाच्या वतीनं आडागळे कुटुंबियांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशी देखील मागणी ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आली. माय मराठी न्यूजसाठी छायाताई नांदगुडे, सासवड.